नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं शोरूम राज एंटरप्राइजमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या वॅगनर आहेत मित्रांनो. कंपनी फिटेड सी एन जीमध्ये आपल्याकडे तीन वॅगनर आता अवेलेबल आहेत मित्रांनो. आणि तुम्हाला या वॅगनरची डिटेल्स मी आता अ, देणार आहे मित्रांनो. तर अ, मित्रांनो, ही व्हाईट कलरमध्ये एम एच बारा पासिंगमध्ये वॅगनर आहे मित्रांनो. कंपनी फिटेड सी एन जीमध्ये दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे मित्रांनो. हे गाडीची जर कंडिशन जर बघितली तर खूप चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. या गाडीची जी ऑफर आहे मित्रांनो, अ, तीन लाख नव्वद हजार रुपये आपण या गाडीची फायनल ऑफर दिलेली आहे. तर या गाडीवर आपण तुम्हाला तीन लाखापर्यंत लोन करून देऊ. फक्त सिबिल ओके घेऊन या मित्रांनो. सिबिल जर ओके असेल तर तीन लाखापर्यंत आपण या गाडीवर तुम्हाला लोन करून देणार आहोत मित्रांनो. सी एन जीला तुम्हाला ही गाडी तीसचा ॲव्हरेज देणार आहे मित्रांनो. तीसचा ॲव्हरेज, एम एच बारा पासिंगमध्ये व्हाईट कलरमध्ये वॅगनर मित्रांनो अवेलेबल आहे. मित्रांनो, ही एक वॅगनर आहे मित्रांनो, दोन हजार सतराचं मॉडेल असणार मित्रांनो. Company fitted C N G, M H सत्तेचाळीस पासिंगमध्ये. गाडीची ओव्हरऑल कंडिशन तुम्ही बघू शकता, एकदम ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे मित्रांनो. एकदम गुड कंडिशनमध्ये आज आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि गाडीची जी ऑफर आहे मित्रांनो, फायनल तीन लाख ऐंशी हजार रुपये आपण दिलेली आहे. समोर समोर या, तुम्हाला निगोशिएबल प्राईसमध्ये करून देऊ मित्रांनो गाडी. गाडीवर आपण तुम्हाला तीन लाखापर्यंत लोन करून देणार आहोत. तुमचं सिबिल फक्त ओके घेऊन या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा मित्रांनो. आणि गाडीचे फोटो, व्हिडिओ, सर्व काही डिटेल्स तुमच्या व्हॉट्सअपला मागवून घेऊ शकता. मित्रांनो, ही आहे दोन हजार एकवीसची वॅगनर, लेटेस्ट वॅगनर आहे मित्रांनो. ऑरेंज कलरमध्ये आज आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. गाडीची ओव्हरऑल कंडिशन तुम्ही बघून घ्या मित्रांनो. एकदम ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे, जशी आली तशीच तुम्हाला दाखवून देतोय. गाडीची जी ऑफर आहे मित्रांनो, पाच लाख पस्तीस हजार रुपये आपण या गाडीची ऑफर दिलेली आहे. आणि तुमचं जर सिबिल ओके असेल तर साडेचार लाखापर्यंत आपण या गाडीवर तुम्हाला लोन करून देणार आहोत. कंपनी फिटेड सी एन जीमध्ये आज आपल्याकडे लेटेस्ट वॅगनर अवेलेबल झालेली आहे. ज्यांना कोणाला वॅगनर पाहिजे कंपनी फिटेड सी एन जीमध्ये, त्यांच्यासाठी ही लेटेस्ट वॅगनर आपण आणलेली आहे मित्रांनो. तर या तीनही वॅगनर बघण्यासाठी तुम्हाला नेवासा फाटा पावन गणपतीजवळ विकास फर्निचर मॉलच्या समोर भेटतील मित्रांनो. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या शोरूमला भेट द्या. आमचं शोरूम नेवासा फाट्यावर आहे मित्रांनो. तर या, दोन शब्दात व्यवहार करा आणि गाडी तुम्हाला घेऊन जा मित्रांनो. असाच आपल्याकडं साठ सत्तर गाड्यांचा कायम स्टॉक अवेलेबल असतो मित्रांनो. डिझायर देखील आहेत आपल्याकडे. तर या मित्रांनो आणि तुमच्या मनपसंतीची गाडी तुम्हाला आजच बुक करा. धन्यवाद.